नमस्कार, कसे आहात सर्वजण? प्लीज कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ अवश्य लिहा. तर चला पोल चालू करूया. तुम्ही कुठे राहता? पुणे, मुंबई, छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर. कमेंटमध्ये सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ, कसे आहात सर्वजण? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चांगली वेळ येण्यापूर्वी देव आपल्याला कोणकोणते शुभ संकेत देत असतात याची माहिती देणार आहे. आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये दररोज काही ना काही घटना घडत असतात, पण काही घटना आपल्याला शुभ संकेत देतात, आपल्याला बऱ्याच वेळा ते कळत नाही. तर त्याच गोष्टींची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सगळ्यांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. या सजीव सृष्टीमध्ये जन्म घेणाऱ्या प्रत्येक सजीवाच्या जीवनामध्ये वेळेला खूप महत्त्व आहे. कधी कुणाची चांगली वेळ चालू असते तर कधी कुणाची वाईट. कधी आपण सुद्धा मोठ्या रुबाबात म्हणतो, अरे तू थांब, माझी सुद्धा कधी ना कधी वेळ येईल. आज तू माझ्यावर हसतो, आज तू माझ्यावर हसते, पण उद्याचा काळ माझ्या माझा असेल, उद्याची वेळ माझी असेल. या वेळेला कुणाचेही बंधन नाही. वेळेसारखा मोठा गुरु या जगामध्ये कोणताच नाही. कितीही श्रीमंत व्यक्ती असेल आणि त्याच्यावर जर वाईट वेळ आली असेल तर या वेळेसमोर त्या व्यक्तीला सुद्धा झुकावंच लागतं. आजवर तुम्ही सुद्धा कितीतरी लोकांना बघितलं असेल, किती लोक श्रीमंतीकडून गरिबीकडे आलेले आहेत आणि काही लोक जी खूप गरिबीच्या परिस्थितीत होती तर ती सुद्धा आज मोठी झालेली आहेत. मग आपण सुद्धा म्हणतो की वेळेपुढे कधीच कुणाचं काही चालत नाही. एकेकाळी या लोकांचा काय थाट होता आणि आज बघा यांच्यावर काय वेळ आलेली आहे. थोडक्यामध्ये काय, अशी कोणतीही व्यक्ती नसते ज्याचं बालपण, तरुणपण आणि म्हातारपण हे सारखंच असतं. कधी कधी एखादी व्यक्ती बालपणामध्ये खूप कष्टामध्ये काढते, पण त्याचं तरुणपण खूप मजेत जातं. ज्याचं बालपण खूप आनंदात मजेत गेलेलं असतं. काही व्यक्तींच्या बाबतीत असं असतं की त्यांनी एखादी गोष्ट मागितली आणि ती त्याला लगेच मिळाली. पण कधी कधी या व्यक्तींच्या बाबतीत असं होतं की त्यांचा उतार काळ खूप कष्टाचा असतो.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. यामध्ये प्रत्येक व्यक्तीचे जर बालपणाचा काळ सुखाचा गेलेला असेल तर उतार काळ वाईटच जाईल असं काही नाही. याला काही व्यक्ती अपवाद सुद्धा असू शकतात, पण तेही क्वचितच. आपण कितीतरी श्रीमंत व्यक्ती बघतो, त्यांचं बालपण खूप कष्टामध्ये अडचणीमध्ये गेलेलं असतं. म्हणजेच काय तर थोडक्यात आपल्याला कधी कधी सुख कधी कधी दुःख हे पचवावंच लागतं. प्रकृती तुम्हाला नेहमी काही ना काही संकेत देत राहते, ज्याद्वारे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या चांगल्या घटनांचे संकेत मिळत राहतात. तर या गोष्टी कोणत्या आहेत हे जर आपण काळजीपूर्वक लक्ष दिलं आणि इशारांना समजून घेतलं तर नक्कीच तुम्हाला समजून जाणार आहे की तुम्हाला हे शुभ संकेत मिळाले आहे. तुमची जी वाईट वेळ होती ती आता संपत आलेली आहे. अडचणी आता दूर होणार आहे आणि तुमचा चांगला काळ सुरू होणार आहे. तर यातला सगळ्यात पहिला शुभ संकेत म्हणजे जेव्हा तुम्ही देवाजवळ दिवा लावत असता, मग तो तुम्ही सकाळी लावा किंवा संध्याकाळी लावा, पण या दिव्याच्या वातीचं जर फूल तयार झालं, म्हणजे दिव्यामध्ये जर फूल तयार झालं तर तुम्ही समजून घ्या तुमची जी वाईट वेळ होती ती आता संपणार आहे. तुम्ही देवाजवळ जी काही प्रार्थना केली होती, तुम्ही जी काही इच्छा देवाजवळ दररोज मागत होता ती आता पूर्ण होण्याची वेळ आलेली आहे. तुमची प्रार्थना देवाजवळ पोहोचली आहे, म्हणूनच या दिव्यामध्ये फूल बनलेलं आहे. कारण प्रत्येकजण रोज देवाजवळ देवाजवळ दिवा लावत असतो आणि तुम्ही सुद्धा जर देवाजवळ दिवा लावत असाल पण रोजच दिव्यामध्ये फूल तयार होतं असं नाही. अशी कधीतरी वेळ येते तेव्हाच दिव्यामध्ये फूल बनत असतं. दररोज कोणाच्याही दिव्यामध्ये फूल बनत नाही, हे लक्षात घ्या. आणि जेव्हा असं तुमच्या दिव्यामध्ये फूल बनेल तेव्हा तुम्ही समजून जायचं आहे तुम्ही देवाकडे जी इच्छा मागितली आहे आणि जी काही प्रार्थना तुम्ही देवाजवळ करत होता ती आता पूर्ण होणार आहे. तुमचा वाईट काळ आता संपणार आहे आणि तुमची जी इच्छा आहे ती हळूहळू पूर्ण होणार आहे. तर तुमच्या दिव्याच्या वातीमध्ये कधी फूल बनलेलं आहे का, मला कमेंट करून अवश्य सांगा. यानंतर दुसरा संकेत म्हणजे कधी कधी आपण सकाळी उठलो की आपल्याला खूप फ्रेश आणि उत्साही वाटतं, आपल्याला अचानक असं आनंदी असल्यासारखं वाटतं. बघा, दररोजच आपल्याला असं वाटत नाही की उठल्या उठल्या आपल्याला खूप फ्रेश वाटतंय. कधी कधी आपल्याला अंथरुणामध्ये उठून सुद्धा वाटतं वाटत नाही, पण कधी जर तुम्ही उठले तुम्हाला खूप फ्रेश उत्साही वाटत असेल, अचानक तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळ्याच प्रकारची चमक येत असेल तर तुम्हाला हा शुभ संकेत असू शकतो. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? नमस्कार. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? नमस्कार. प्लीज कमेंट बॉक्समध्ये कुठे राहता अवश्य सांगा. ते पाहू शकता आपल्याला सिल्वर प्ले बटन भेटलेलं आहे. त्याच्यावरचं थोडंसं रंग गेलेला आहे, हे पाहू शकता. युट्यूबकडून सिल्वर प्ले बटन आलेलं आहे.
आणि तुमच्या आशीर्वादामुळे आज आपल्या चॅनलला दोन वर्ष पूर्ण झालेले आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्लीज कुठून बोलताय कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. तुमच्या गावाचं नाव कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. प्लीज चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आपण. वेगळ्याच प्रकारचा उत्साह जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही समजून जा, तुम्ही जे काही काम त्या दिवशी हातामध्ये घेतलेलं आहे ते पूर्ण होणार आहे. त्या कामांमध्ये तुम्ही सफल होणार आहात. तर हा एक तुमच्यासाठी शुभ संकेत आहे असं तुम्ही समजून घ्यायला हवं. यानंतरचा तिसरा शुभ संकेत म्हणजे जेव्हा तुम्ही एखाद्या मंदिरात जातात किंवा मग एखाद्या देवाच्या चरणी तुम्ही नारळ वाढ वाढवत असतात म्हणजे नारळ फोडत असतात, तेव्हा ते नारळ जर पावलं म्हणजे नारळ आतून खराब निघालं तर तुम्ही बऱ्याच वेळा नाराज होतात की अरे मी एवढ्या उत्साहाने देवाच्या मंदिरात आलो होतो, माझी काही मनातील इच्छा पूर्ण होईल या आशेने इथे आलो होतो आणि नारळ तर खराब निघाला, म्हणजे नारळ पावला तर असं काय झालं असेल, आता माझ्या बाबतीत काही वाईट घडणार आहे का, देव माझ्यावर रुसला आहे का? तर असं अजिबात नाही. जेव्हा असं नारळ पावतं तेव्हा घाबरून जाण्याचं काहीच कारण नसतं. याचा अर्थ असा होतो की तो जो प्रसाद आहे तो देवाने स्वतः खाल्लेला आहे म्हणून तो नारळ खराब निघतो, म्हणजेच दुसरा कोणी तो प्रसाद खाऊ शकत नाही. तो संपूर्ण नारळ भगवंताला अर्पण झालेला आहे. सोबतच याचा दुसरा अर्थ असाही होतो की तुमची इच्छा जी आहे, मनोकामना आहे ती लवकरच पूर्ण होणार आहे. देवाची पूजा करताना तुम्ही तुमची जी इच्छा असेल ती नक्कीच पूर्ण होते. यापुढे तुमचं पूजेचं नारळ जर खराब निघालं तर तुम्ही दुःखी होऊ नका, उलट आनंद माना की भगवंत आपल्यावर प्रसन्न झालेले आहेत व तो यावेळी तुम्ही तुमच्या मनात जी काही इच्छा आणाल ती तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. तुम्ही जर देवाच्या मंदिरात गेला किंवा एखाद्या पूजेमध्ये नारळ फोडलं म्हणजे नारळ वाढवलं आणि खोबरं जर व्यवस्थित निघालं नाही तर तो जो प्रसाद आहे तो एकट्यानं न खाता सगळ्यांना वाटावा. शक्य झाल्यास मंदिरात जाऊन तो प्रसाद तुम्ही जी जी लोक तुम्हाला मिळाली ती भक्त तुम्हाला मिळतील त्यांना तुम्ही तो प्रसाद अवश्य वाटावा. असं केल्यामुळे तुम्हाला तुमच्या पूजेचं फळ पूर्ण मिळतं. तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार. तर चला पाहूया. पुण्यावरून पन्नास टक्के लोक बोलत आहे आणि मुंबईवरून पन्नास टक्के लोक बोलत आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्लीज पोलला जास्तीत जास्त उत्तर द्या. कुठून बोलताय अवश्य कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. खाली जो पोल दिलेला आहे त्याच्यावर क्लिक करून अवश्य सांगा की नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कुठून बोलताय? सागर निंबाळ सर, सागर निंबाळकर सर नमस्कार. श्री स्वामी समर्थ सागर सर नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कुठे राहतात सर? निंबाळकर सर नमस्कार. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या आशीर्वादामुळे खूप खूप पुढे गेलेलं आहे. तर आता युट्यूबचं सिल्वर प्ले बटन आलेलं आहे, हे पाहू शकता. युट्यूबचा सिल्वर प्ले बटन आलेला आहे आपल्याला. लवकरच तुमच्या आशीर्वादामुळे गोल्डन प्ले बटनही लवकर येईल. असाच आशीर्वाद कायम असू द्या. नमस्कार. सॉरी सागर निंबाळकर सर, मी अक्कलकोट श्री स्वामी समर्थ व गाणगापूर दत्त मंदिर येथे सेवेकरी आहे, त्यामुळे मी इकडेच असतो. आदरणीय दादा श्री स्वामी, आदरणीय सर तुम्ही आहात. नमस्कार. तुमच्या आशीर्वादामुळेच एवढं सर्व सर्व झालेलं आहे. नमस्कार. तुमचा आणि स्वामींचा आशीर्वादामुळेच एवढं पुढे गेलेलं आहे. अर्चना वाडेकर मॅडम नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कुठून बोलताय प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अर्चना वाडेकर मॅडम नमस्कार. श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. असाच आशीर्वाद माझ्यावर राहू द्या अशी मी स्वामींचरणी प्रार्थना करतो आणि असंच प्रेम तुमचं अखंड राहू द्या. चॅनलवर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करत जा. चॅनलला चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब अवश्य करा. अर्चना वाडेकर मॅडम नमस्कार. श्री स्वामी समर्थ. पुण्यावरून बोलताय, धानोरीहून बोलताय. नमस्कार. काय करता तुम्ही? जॉब करता की बिझनेस करता की घरीच आहात? नमस्कार दिलीप राम सर नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम. कैसे हो आप? नमस्कार. प्लीज व्हिडिओ को एक लाइक, वीडियो एक लाइक अवश्य करा. दिलीप राम सर आप हिंदी हो, वीडियो को एक लाइक जरूर कीजिए. Marathi समझती है आपको? नमस्कार. श्री स्वामी समर्थ. अर्चना वाडेकर मॅडम नमस्कार. हो, जॉब करते एक प्रायव्हेट स्कूलमध्ये टीचर म्हणून. नमस्कार मॅडम. श्री स्वामी समर्थ.
अ, हा हा एका प्रायव्हेट स्कूलमध्ये तुम्ही जॉब करतात मॅडम. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. खूप खूप इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये जॉब करतात मॅडम तुम्ही. अ, दिलीप राम सर लाईक कर चुके हो. हो, नमस्कार. खूप खूप छान. मी देखील अ, काही वर्षांपूर्वी एका I T I कॉलेजमध्ये, प्रायव्हेट I T I कॉलेजमध्ये टीचिंगचं काम केलेलं आहे. नमस्कार अर्चना वाडेकर मॅडम, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Thank you. नमस्कार. अ, पुण्यावरून तेहतीस टक्के लोक बोलत आहेत. दिलीप राम सर, राम राम, जय श्रीराम, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. अ, नमस्कार. छत्रपती संभाजीनगरमधून सुद्धा चौदा टक्के लोक बोलत आहे. पुण्यावरून एकोणतीस टक्के, मुंबईवरून चौदा टक्के लोक बोलत आहेत आणि बाकी ठिकाणावरून त्रेचाळीस टक्के लोक बोलत आहे. प्लीज तुमची तुम्ही कुठे राहता? अ, नमस्कार मॅडम, मी आजच तुमचा ब्लॉग बघत आहे. Thank you. आणि अ, बाकीचे इतर व्हिडिओ देखील बघा. अ, जर काही म्हणजे कमी वाटत असेल तर अवश्य सांगा, कमेंट करून अवश्य सांगा की व्हिडिओमध्ये काही चुकत असेल तर अवश्य सांगा. अ, तुमचं मार्गदर्शनाची खूप खूप गरज आहे. नमस्कार, तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. अ, दिलीप राम सर, अ, हर हर महादेव, नमस्कार. हा, नमस्कार. अ, नमस्कार मॅडम. अ, मी या माध्यमातून म्हणजे अ, स्वामी श्री स्वामी समर्थांचे व्हिडिओ मी बनवत असतो आणि माझी मम्मी देखील अ, श्री स्वामी समर्थांचे व्हिडिओ बनवत असती आणि चॅनल पुढं जावे म्हणून मी अ, जी माहिती मला भेटते ती मी अ, सर्वांसमोर अ, व्हिडिओच्या माध्यमातून अ, पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आता आपण अ, म्हणजे जे आपण स्वामी समर्थांचे सेवा घेतलेली आहे, इथून पुढे आपण स्वामी स्वामी भक्तांचे अनुभव जे आहे ते मॅडम मी आता सर्वांसमोर म्हणजे त्याचे व्हिडिओ मी करणार आहे. तर प्लीज व्हिडिओला संपूर्ण पाहत चला. इथून पुढे आता आपले स्वामी स्वामींचे अनुभव तेच व्हिडिओ मी करणार आहे. मी आमच्या घराजवळच असलेल्या औदुंबर क्षेत्र छायेमध्ये. हो, आमच्या इथे पण मॅडम एक छोटंसं मंदिर आहे, खूप छान आहे. आम्ही दररोज महादेवांच्या मंदिरात जातो. दररोज म्हणजे दररोज आंघोळ झाल्यावर सकाळी महादेवांच्या पिंडीवर पाणी घालतो, मग दिवसाची सुरुवात होते. त्यांच्या कृपेमुळे म्हणजे आज जीवनामध्ये प्रगती होत आहे स्वामींच्या कृपेमुळे, आणि तुमच्या आशीर्वादामुळे अजून प्रगती करू. नमस्कार. तुमचं देखील कोणतं यूट्यूब चॅनल आहे का? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. यूट्यूब चॅनल असेल तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. Thank you. नमस्कार. असंच आशीर्वाद कायम राहू द्या. श्री स्वामी समर्थ. एक लाईक अवश्य करा व्हिडिओला वरती. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर चला मी कोण कोण लाईव्ह आलेलं होतं मी नाव घेतो. सागर क सागर निंबाळकर सागर निंबाळकर सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अर्चना वाडेकर मॅडम नमस्कार, श्री स्वामी समर्थ. दिलीप राम सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अजून आपण थोड्या वेळाने परत लाईव्ह येऊया. तर चला आता ड्युटीवर जायची वेळ झालेली आहे. तर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. भेटूया आपण दुपारी लाईव्ह करूया. तोपर्यंत सर्वांना नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बाय. तुमचा दिवस चांगला जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करतो आणि ही लाईव्ह आताच इथंच संपवतो. नमस्कार.